पदवीधर आणि शिक्षक विधान परिषद निवडणुकीत चारपैकी दोन जागी ठाकरेंचे उमेदवार जिंकून आले आणि पुन्हा एकदा ठाकरेंनी आपली ताकद दाखवली. ठाकरेंचे हे दोन उमेदवार मुंबईतून जिंकून आले. विशेष म्हणजे या दोन्ही मतदारसंघात ठाकरेंसमोर शिंदे गट नव्हता, तर भाजपचे उमेदवार होते. या दोन्ही ठिकाणी एकनाथ शिंदेंची हिंमत झाली नाही उमेदवार उभे करायची. मुंबईत शिंदे गटाची किंमत काय आहे हे खुद्द एकनाथ शिंदेंना आणि भाजपला माहीत आहे, म्हणून शिंदे गटाचा उमेदवार मुंबईत उभा केला नव्हता. शिंदे गटाने लोकसभेत सात जागा जिंकल्या त्या भाजपमुळे. त्यात पक्ष दुसऱ्याचा, चिन्ह दुसऱ्याचं, मतं भाजपची, सोबत चाळीस आमदार आलेले ते पण ठाकरेंनी निवडून आणलेले होते. एकनाथ शिंदेंचं स्वतःचं काहीच नव्हतं.
मित्र, आजचा आपला विषय आहे विधान परिषदेचे निकाल. चार मतदारसंघांपैकी दोन मतदारसंघ हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जिंकलेले आहेत. एक मतदारसंघ भारतीय जनता पक्षाकडे गेलेला आहे आणि उरलेला एक हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे गेलेला आहे. म्हणजे मुंबई पदवीधर मतदारसंघ हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार अनिल परब यांनी जिंकलेला आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघ हा उद्धव ठाकरेंचे उमेदवार जमो अभ्यंकर यांनी थोड्या फरकाने का होईना जिंकलेला आहे. पण मी असं म्हणतो की विधान परिषदेच्या या निकालांनी उद्धव ठाकरे यांना बळ मिळणार आहे. याचं कारण असं की या चार मतदारसंघांपैकी पूर्वी एक मतदारसंघ उद्धव ठाकरेंकडे होता, आता दोन मतदारसंघ आलेले आहेत आणि आजपर्यंत गेल्या तीन दशकामध्ये एकदाही शिवसेनेला या मतदारसंघात पराभव पत्करावा लागलेला नाहीये. अनिल परब यांच्या विरोधात किरण शेरार हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते आणि ही प्रतिष्ठेची लढत होण्याचं कारण असं होतं की भाजपने जिद्द व्यक्त केली होती की यावेळेला हा मतदारसंघ आम्ही शिवसेनेकडून खेचून घेऊ. भाजपने मुंबईतल्या आपल्या सर्व आमदारांना, कार्यकर्त्यांना कामाला लावलं होतं. अशा परिस्थितीत सुद्धा अनिल परब यांनी शिवसैनिकांना रस्त्यावर उतर उतरवलं, मतदारांपर्यंत पोचवलं, मतदार बाहेर काढले आणि सज्जड विजय मिळवला. सज्जड मी अशासाठी म्हणतो, सर्वसाधारणपणे एक लाख वीस हजाराहून अधिक मतदारांचा हा मतदारसंघ आहे. यामध्ये अनिल परब हे सव्वीस हजाराच्या फरकाने जिंकलेले आहेत. सव्वीस हजार हा या मतदारसंघात मोठा फरक आहे. सव्वीस हजाराच्या फरकाने जिंकलेले आहेत. पुन्हा एकदा गेल्या तीस वर्षांप्रमाणे यावेळेलाही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवारावर या मराठी पदवीधर मतदारांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. याचा अर्थ मुंबईतला पदवीधर मतदार आणि मुंबईतला शिक्षक मतदार यावेळी यावेळी उद्धव ठाकरेंच्या बाजूने उभा आहे.
लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना नऊ जागा मिळून सुद्धा त्यांच्यावर हा आरोप झाला होता. भारतीय जनता पक्ष शिंदे यांच्या युतीने हा आरोप केला होता की उद्धव ठाकरेंना मराठी मतं मिळालीच नाहीत. हा आरोप खोटा होता, शंभर टक्के खोटा होता. कारण मराठी मतं मिळाल्याशिवाय उद्धव ठाकरे दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, ईशान्य मुंबई या जागा जिंकूच शकत नाही. आणि अमोल कीर्तीकरांची जी जागा आहे उत्तर पश्चिम मुंबई ही फार थोड्या फरकाने म्हणजे अठ्ठेचाळीस मतांनी गेलेली आहे. तिथेही मराठी मतदारांनी मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंना मतं टाकलेली आहेत. शिंदेना जी मतं मिळालेली आहेत ती मोदींच्या कृपेने मिळालेली आहेत. स्वतःची मतं स्वतःची जर निशाणी घेऊन शिंदे उभे राहिले तर याच्या अर्धीही मतं मिळणार नाहीत. पण हा आरोप भारतीय जनता पक्षाने आपले अपयश झाकण्यासाठी केला होता की मराठी मतदारांनी मतदान केलं नाही. या निवडणुकीतून प्रतिकात्मक का होईना हे सिद्ध झालं की मराठी पदवीधर मतदार अजूनही शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाजूने उभा आहे. म्हणजे या पदवीधर मराठी मतदारांचं हे मत आहे की उद्धव ठाकरेंची Shivsena हीच खरी Shivsena आहे. शिंदेची हिंमत असती तर भाजपला सांगून त्यांनी हा मतदारसंघ लढवला होता असता, तो लढवण्याची हिंमत शिंदेनी दाखवली नाही आणि आपला पराभव मान्य केलेला आहे. म्हणूनच मी म्हणतो की या विजयामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं बळ वाढणार आहे, आत्मविश्वास वाढणार आहे. एक आणखीन मुद्दा, इंटरेस्टिंग मुद्दा आपल्याला बघायला पाहिजे. याचं कारण उद्धव ठाकरेंचा आत्मविश्वास वाढला आहे कालच्या विजयामुळे हे मी बोललो, पण हा वाढलेला आत्मविश्वास कुठे जाऊन पोचलाय बघा. विधान परिषदेचा अकरा जागांसाठी या महिन्यात निवडणुका होत आहेत. अकरा उमेदवार जर उभे राहिले या निवडणुकीत तर ते अविरोध निवडून येतील. उद्धव ठाकरेंनी यावेळी आपले सचिव, खाजगी सचिव मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिली. हा बारावा उमेदवार आहे, लक्षात घ्या. बारा उमेदवार निवडून येऊ शकत नाही, कारण मतदान जे करू शकतात असे दोनशे चौऱ्याहत्तर आमदार आहेत. प्रत्येक उमेदवाराला तेवीस मतांचा कोटा आहे, म्हणजे अकराच उमेदवार निवडून येऊ शकतात. मिलिंद नार्वेकर हे बारावे उमेदवार आहे, याचा अर्थ एक उमेदवार पडणार. उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकरांना तिकीट देण्याचं कारण स्पष्ट आहे. मिलिंद नार्वेकरांचे कॉन्टॅक्ट्स हे सर्व पक्षांमध्ये आहे. एकनाथ शिंदेबरोबर त्यांची मैत्री आहे. एकनाथ शिंदे त्यांच्या घरी अगदी परवा परवापर्यंत गणपतीला येत होते. इतर पक्षातही त्यांचा संपर्क असतो. काही एखादी गोष्ट घडवायची असेल तर मिलिंद नार्वेकर पडद्याआडून सूत्र हलवतात. उद्धव ठाकरे काय मेसेज देतात मिलिंद नार्वेकरांना?
एखादी सेफ सीट त्यांना देणं अशक्य नव्हतं उद्धव ठाकरेंना, पण मिलिंद नार्वेकरांना उद्धव ठाकरेंनी सेफ सीट दिलेली नाही. मिलिंद नार्वेकरांना सांगितलंय की तुझं कौशल्य तू वापर आणि निवडून ये. याचा अर्थ मिलिंद नार्वेकरांनी इतर पक्षातला आपला संपर्क वाप-, वापरून इतर पक्षांची म्हणजे महायुतीतली, अर्थातच महाविकास आघाडीतली मतं फोडली तर काही उपयोग नाही, महायुतीतली मतं फोडावीत आणि जिंकून यावं. कारण तिसरा उमेदवार जर महाविकास आघाडीचा निवडून यायचा असेल तर महाविकास आघाडीला किमान आठ ते दहा मतं फोडावी लागतील आणि ती फोडण्याची जबाबदारी आता मिलिंद नार्वेकरांवर आहे. मिलिंद नार्वेकर कोणाची मतं फोडता फोडतात? मग मिलिंद नार्वेकर एक तर शिंदेच्या Shivsena ची मतं फोडू शकतात, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची मतं फोडू शकतात. जर त्यांनी मतं फोडली शिंदेची किंवा अजित पवारांची तर उद्धव ठाकरेंना दोन वर्षापूर्वीचा सूड उगवल्याचं समाधानही मिळू शकतं, हे विसरू नका. मिलिंद नार्वेकर शिंदेची मतं फोडतील का? शिंदेचे दोन उमेदवार आहेत, कृपाल तुमाने आणि भावना गवळी, ज्यांना लोकसभेला तिकीट नाकारली, त्यांची सोय शिंदेनी लावलेली आहे. अजित पवारांचेही दोन उमेदवार आहेत. आता असं आहे की शिंदेच्या काही आमदारांना पुन्हा उद्धव ठाकरेंकडे यायचं आहे अशा बातम्या येत आहेत. हे आमदार आपल्या पक्षाविरुद्ध मतदान करतील का? राज्यसभेत या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये गुप्त मतदान असतं, त्यामुळे कोणी कोणाला मतदान केलं हे कळू शकत नाही, सगळा मामला गुपचूप असतो, त्यामुळे आमदार फुटू शकतात. ज्या आमदारांना, शिंदेच्या आमदारांना उद्धव ठाकरेंकडे यायचंय ते आमदार फुटू शकतात. मिलिंद नार्वेकर त्यांना फोडू शकतात का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, अजित पवारांच्या काही आमदारांना शरद पवारांकडे यायचंय, तेही आमदार फुटू शकतात. मिलिंद नार्वेकर त्यांच्यावर जाळं टाकतील का? पण कदाचित भाजपचे काही नाराज आमदारही फुटू शकतात. आता विधानसभा संपत आलेली आहे, शेवटचा काळ आहे, तेव्हा काही कमाई करून घेऊया असा विचार कोणाच्या तरी मनात येऊ शकतो. करामत मिलिंद नार्वेकरांना करायची आहे, लक्षात घ्या. ते बारावे उमेदवार आहे, त्यांनी ते कुणाची मतं फोडतात यावर सगळं अवलंबून राहणार आहे. आता मिलिंद नार्वेकरांकडे सगळ्या नजरा आहेत, ते कुणाची मतं फोडतात. बाराव्या उमेदवारामुळे विधान परिषदेची ही निवडणूक अत्यंत इंटरेस्टिंग झालेली आहे. आत्मविश्वास वाढलेले उद्धव ठाकरे काय करतात हे बघण्यासारखं आहे. त्यांनी स्वतःचा खाजगी सचिव निवडणुकीत उतरवून आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. त्यामुळे विधान परिषदेची निवडणूक आता इंटरेस्टिंग होईल लोकसभेच्या निवडणुकीनंतर, आणि विधानसभेला काय होणार, काय होऊ शकतं याचे काही संकेत या निवडणुकीतून निश्चितपणे मिळू शकतात.